Ambegaon तालुक्यातील मंचर, पिंपळगाव, खडकी गावांना जोडणाऱ्या चांडोली खुर्द येथील चौकाचे श्रीराम चौक असे नामकरण करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संजय थोरात यांच्या हस्ते नामकरण फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी चांडोली खुर्द गावचे विद्यमान सरपंच सौ प्रियंका स्वप्नील इंदोरे भागीत, विद्यमान लोकनियुक्त सरपंच चांडोली खुर्द, उपसरपंच अमोल दाभाडे, माजी सरपंच बीटी बांगर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष संजय इंदोरे तसेच दीपक पोखरकर, सरपंच पिंपळगाव खडकी, सामाजिक कार्यकर्ते बाबाजी रामचंद्र इंदोरे, संतोष जयराम इंदोरे, माजी सरपंच राजू बांगर, सौ कल्याणी अतुल इंदोरे, ग्रामपंचायत सदस्य स्नेहलताई चासकर, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी मध्यमंडल आंबेगाव तालुका संगीताताई इंदोरे, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक अतिश अरगडे, उद्योजक अनुप काळे, ग्रामपंचायत सदस्य संदेश काटे, शिक्षण समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर वाबळे, सामाजिक कार्यकर्ते बाबाजी बांगर, अमोल राजगुरू आदी मान्यवर उपस्थित होते. या नामकरण फलकासाठी ज्यांनी जागा दिली बाबुराव हरिभाऊ अरगडे यांचे उपस्थितांनी आभार मानले.
आज या ठिकाणी विजयादशमीच्या पवित्र दिवशी या चौकाचं नामकरण आपण श्रीराम चौक या नावाने करत आहे. खऱ्या अर्थानं अत्यंत चांगला असा योग, ज्यांनी कुणी नाव सुचवलं असेल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थानं श्रीराम हे जगातले सर्वश्रेष्ठ राजे म्हणून ओळखले जातात. जे इतिहासामध्ये आपण मागे गेलो आणि पुढे आलो तरी आजपर्यंत असा राजा जगाच्या पाठीवरती झालेला नाहीत. अयोध्या या ठिकाणी आजला अत्यंत मोठा असा कार्यक्रम चालू आहे आणि खऱ्या अर्थानं आपली संस्कृती जी आहे त्या संस्कृतीचं प्रतीक श्रीराम आहेत, आपली ओळख श्रीराम आहे आणि ह्या श्रीरामांच्या नावानं हा चौक होणं खऱ्या अर्थानं आपण कितीतरी लोक विचारणार मग कुठे चाललात तर श्रीरामांचं नाव येतं त्या ठिकाणी. आणि श्रीराम म्हणजे संस्कृती, ज्या देशाची संस्कृती टिकून राहते तो देश टिकून राहतो आणि म्हणूनच या नावाला अत्यंत महत्त्व आहे. आज या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. मला या ठिकाणी आज नामकरण करण्यासाठी जो सरपंच असतील, बाकीचे ग्रामस्थ असतील यांनी बोलवलं आणि या योग घडून आणला. मी आपणा सर्वांचे धन्यवाद मानतो आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की श्रीराम चौकाचं नाव देण्याचा आजला माझ्या हातानं योग आला. मी स्वतःला धन्यवाद समजतो आणि थांबतो.
विजयदशमीच्या निमित्ताने आणि दसरा मेळाव्याच्या निमित्ताने चांडोली खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी श्रीराम चौक या नावाने या ठिकाणी चौकामध्ये उद्घाटन सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय संजयजी थोरात यांच्या हस्ते संपन्न झालेले आहेत. या ठिकाणी युवा उद्योजक तसेच चांडोली खुर्दचे सरपंच, उपसरपंच आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज म्हणजे आनंदी आनंद आहे. या ठिकाणी मंचर, पिंपळगाव, चांडोली, अवसरी असा हा चौक आहे आणि ह्या चौकाचं नामकरण श्रीराम चौक झालेलं आहे आणि हे विजयदशमीच्या दिवशी झालेले आहे. म्हणून चांडोली खुर्द आणि विविध गावातील लोकांना त्याचा आनंद झालेला आहे आणि असा हा आनंद असाच राहू द्या, कारण जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
ठिकाणी चांडवली असेल, पिंपळगाव असेल, अवसरी असेल या आणि मंचर असेल, या तिन्ही गावांच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. कारण आम्हा सगळ्या तरुणांच्या मनामध्ये गेले अनेक दिवसापासून एक विषय घोळत होता. त्यामध्ये आतिश असतील, संदेश असेल, अमोल असेल, माऊली असेल, बऱ्याच वेळा चर्चा व्हायची की बाबा या चौकात काहीतरी वेगळ्या प्रकारचं नामकरण त्या ठिकाणी करावं. आणि मग सगळ्यांशी चर्चा करून ह्या चांडोली खुर्द ग्रामस्थांच्या निर्णयानुसार या चौकाचं नामकरण आपण श्रीरामांच्या नावाने केलेलं आहे. संपूर्ण विश्व ज्या नावावर तरलेलं आहे ते नाव म्हणजे श्रीराम. आदर्श राजा, आदर्श पती, आदर्श मुलगा अशी प्रभू श्रीरामांची संपूर्ण जगामध्ये ख्याती आहे. आपण जरी म्हटलो तर एखाद्या गावामध्ये रामराज्य यावं असे आपण जनरली बोलत असतो, कारण रामराज्यामध्ये नीतिमत्ता होती, सर्वजण आनंदात होते आणि कोणाला त्या ठिकाणी दुःख पाहायला मिळत नव्हतं. अशा आदर्श राजाच्या नावाने या चौकाचं नामकरण या ठिकाणी झालेलं आहे. या चारही गावांचा हा प्रमुख चौक आहे. या चौकाच्या नामकरणाबद्दल मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि चांडोली खुर्द ग्रामस्थांचं विशेष कौतुक करतो की त्यांच्या कार्यक्षेत्रात हे येतं. सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांचं देखील कौतुक करतो की त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये त्यांनी हा ठराव केला आणि हा निर्णय घेऊन या चौकाचं नामकरण केलं. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, विजयादशमीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.